मैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहेत हिरव्या मिरचीतलं आणि ताजे मसाले भाजून केलेलं हिरवं चिकन. तर नक्की बघा, एकदम वेगळी आणि एकदम चविष्ट अशी रेसिपी आहे. नमस्कार, Cooking Marathi Tadka या youtube चॅनलमध्ये आपले सर्वांचे परत एकदा खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला हे पाऊण किलो चिकन आहे, या चिकनची हिरव्या मिरचीची ताज्या मसाल्याची भाजी करून दाखवणार आहे. तर हे मी चिकन छान एकदम असं दोन तीन पाण्याने वॉश करून पाणी निथळून घेतलेलं आहे. आणि इकडे आपण हे एक कांदा घेतलेला आहे कट करून, एक टोमॅटो घेतला आहे, नंतर ही कोथिंबीर आहे भरपूर आणि पुदिना घेतलेला आहे आणि लसूण आणि आलं घेतलेलं आहे. तर सगळ्यात अगोदर आपण आता आले लसणाची आणि पुदिना आणि कोथिंबीरची पेस्ट करून घेणार आहे. तर लसूण टाकून घेते. याच्यानंतर हे आलं आहे, हे आल्याचे तुकडे करून घेतलेले आहेत ते टाकते, कोथिंबीर टाकून घेते आणि लगेच याच्यामध्ये पुदिना पण टाकून घेणार आहे. आणि छान एकदम अशी पेस्ट करून घेते याची. तर आपण चिकन शिजवून घेणार आहे, तो कुकरमध्ये शिजायला टाकणार आहे. तर त्यासाठी मी दोन चमचे तेल टाकले. तर तेल गरम झालेलं आहे, कांदा टाकून घेऊ आपण. छान एकदम गुलाबी कलरवर आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे कांदा. बघा, कांद्याचा कलर आता चेंज झालेला आहे. हे अशा पद्धतीने आणखी थोडा वेळ जरा आणि याच्यानंतर आपण टोमॅटो टाकून घेणार आहे. याच्यात टोमॅटो पण छान आपल्याला परतून घ्यायचे. हळद टाकल्यानंतर थोडीशी काश्मीरी लाल मिरची पावडर कलरसाठी टाकणार आहे. आपल्याला हिरवी मिरची वापरायची आहे. तर छान मिक्स करून घ्यायचं याला पण. आणि याच्यानंतर आपण याच्यामध्ये आलं, लसूण, कोथिंबीर आणि पुदिना याची पेस्ट जी केलेली आहे ते टाकणार आहे.
याला पण चांगलं फ्राय करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर मीठ टाकते एक चमचा भरून. हे पण छान मिक्स करून घ्यायचं. आणि याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये चिकन टाकून घ्यायचं आहे. फक्त आलं लसूण आणि कोथिंबीर पुदिन्याचं थोडंसं कच्चेपणा जाईपर्यंत परतून घ्यायचं. बघा जवळ छान कलर बदललेला आहे आणि चांगलं तयार झालं आहे आपलं हे मिश्रण. तर आपण आता चिकन टाकून घेऊ याच्यात. तर चिकन छान आता हलवून घ्यायचं आहे आपल्याला. तर हे छान एकदम मसाले पूर्ण एकजीव करून घ्यायचे आहेत आपल्याला. एक दोन मिनिट कंटिन्यू ह्याला परतत राहायचं, कारण चिटकतं हे त्याच्यामुळे. आणि आपल्याला याच्यावर झाकण ठेवून आता थोडंसं पाणी गरम होऊ द्यायचं आहे आणि ते आपल्याला सोडायचं आहे याच्यात. तर हे पाणी सोडून घेऊ आपण, जरा गरम होऊ देते. तर हे पाणी गरम झालेलं आहे, तर आपण आता हे उतरून घेऊ पाणी जरा. बघू आता चिकन कसं झालंय ते. बघा किती सुंदर एकदम पाणी पण छान सुटलेलं आहे. त्याच्यामध्ये आता दही टाकून मी थोडंसं घेणार आहे. तर हे थोडंसं दही टाकून घेते आंबूसपणा येण्यासाठी, आणि हलवून घ्यायचं आहे, छान मिक्स करून घ्यायचं. तर दह्यामुळे पण याला छान पाणी सुटतंय आता, कारण दह्यामध्ये बरंचसं पाणी असतंच. आणि हे गरम पाणी केलेलं ते आहे, ते आपण सोडून घेणार आहे. छान मिक्स करून घ्यायचं. ते शिट्ट्या शिट्ट्या करून घेणार आहे मी. छान एकदम असं मऊसूत शिजवून घ्यायचं. तर चार ते पाच शिट्ट्या करून घेणार आहे मीडियम फ्लेमवर. तर आपल्या कुकरच्या शिट्ट्या होतात तोपर्यंत आपण ही मसाला भाजून घेणार आहे. तर त्यासाठी मी अर्धी वाटी खोबरं घेतलेलं आहे, एक मोठा कांदा असा उभा चिरून घेतलेला आहे, बारीक असा स्लाइसमध्ये भाजायचा आहे आपल्याला हा. नंतर हे तीन ते चार तेजपत्ता घेतला आहे, धने घेतले, दगडी फूल आहे, नंतर दालचिनीचे तुकडे आहेत, तीन तीन चार वेलची आहेत, मिरे एक दहा बारा आणि लवंग दहा बारा आणि उंची शहाजिरे आहे. तर हे सर्व साहित्य आपण भाजून घेणार आहे आणि त्यासोबतच आपण हिरव्या मिरचीचं करणार आहे, त्याच्यामुळं हे हिरवी मिरची पण घेतलेली आहे. एक दहा बारा हिरव्या मिरच्या आहेत, कमी तिखटवाल्या आहेत, अशामधून तोडून घेतलेल्या आहेत. तर सर्व साहित्य मी भाजून घेते.
तर सर्वात अगोदर आपण कांदा भाजून घेणार आहे. तर हा असा चोळून टाकायचा कांदा, म्हणजे लवकर पण भाजला जातो. तर कांदा छान भाजून घेणार आहे, एकदम लालसर कांदा भाजून घ्यायचा. तर कांदा थोडासा भाजून झालेला आहे. आता थोडंसं तेल टाकून घेते, म्हणजे आणखी पटकन भाजून. तर हे कांदा थोडासा भाजून झालेला आहे, थोडा राहिलेला आहे, तर आपण हे साईडला करून घेऊ आणि याच्यामध्ये आपण बाकीचं साहित्य भाजून घेणार आहे. तर धने टाकून घेते. खमंग असा सुगंध सुटेपर्यंत आपल्याला धने भाजून घ्यायचे आहे. आणि याच्यानंतर आपल्याला थोडंसं तेल टाकायचं आहे याच्यात. तर हे धने पण साईडला करून घेऊ जरा. आणि या याच तेलामध्ये आपल्याला खोबरं भाजून घ्यायचं आहे. छान लालसर खोबरं पण भाजून घ्यायचं. ते खोबरं पण आपलं लालसर झालेलं आहे. तर पूर्ण आपण सर्व साहित्य परत एकदा एकत्र करून घेऊन छान भाजून घ्यायचं आहे एकदम या अशा पद्धतीनं. तर हे सर्व काढून घेते आता एका प्लेटमध्ये. थंड होण्यासाठी आपल्याला वाटायचं आहे, त्याच्यामुळं हे एवढं साहित्य अगोदर काढून घेते. परत थोडंसं तेल टाकायचं आणि याच्यामध्ये आपल्याला हे दगडी फूल जे आहे ते टाकून भाजून घ्यायचं. पटकन भाजतं हे, याला वेळ लागत नाही. तेजपत्ता आणि हे दालचिनी वगैरे ते दुसरे मसाले हे पण भाजून घ्यायचे. ते काढून घेऊ आपण हे पण मसाले. तर आता हे थोड्याशा तेलामध्ये मिरची पण भाजून घेणार आहे, चांगली खमंग एकदम.
एकदम छान एकदम खरपूस भाजून घ्यायचं आहे आपल्याला. थोडासा वेळ लागतो पण छान भाजून घ्यायचं. ती झाली बघा आपली मिरची वाटून. काढून घेते, गॅस बंद करते आणि मिक्सरमध्ये अगोदर हे मसाले जे आपण भाजून घेतलेले आहेत, धने, दगडी फूल वगैरे, हे ते हे अगोदर आपण वाटून घेणार आहे. आणि याच्यानंतर आपण याच्यामध्येच लगेच ही मिरची टाकून परत हे वाटण तयार करणार आहे. थंड झाल्यानंतर टाका, मसाला वाटून घेऊ. तर हे अशा पद्धतीनं आपलं बारीक वाटण वाटून झालेलं आहे. आता याच्यामध्येच ही हिरवी मिरची पण टाकून घेते आणि छान एकदम बारीक पेस्ट करून घेणार आहे. तर कुकरच्या शिट्ट्या पण झाल्यात आणि कुकर पण छान थंड झाले. तर आपण आता चिकनला फोडणी देऊन घेणार आहेत. मसाला पण वाटून तयार आहे. तर आता तीन चमचे तेल टाकून घेते. सुरुवातीला दोन टाकलं होतं. ते बघा कुकर आपलं छान थंड झालं होतं आणि मस्त एकदम असं चिकन शिजून तयार आहे. तर आपल्याला जास्त ग्रेव्ही करायची नाही, थोडंसं अंगापुरतंच पाणी करायचं आहे. तेल गरम झालेलं आहे. तर हे आपण वाटण करून घेतलं होतं, हे हिरवी मिरची आणि मसाल्याचं हे वाटण आपण टाकून घेऊ. भाजलेलंच आहे पण थोडंसं एवढी दोन मिनिट आपण तेलात परतून घेणार आहे. थोडीशी हळद टाकते, अर्धा चमच्यापेक्षा पण कमी. छान मिक्स करून घ्यायचं. छान एकदम तेल आणि मसाला सेपरेट झाला पाहिजे असं भाजून घ्यायचं आहे आपल्याला. हे कंटिन्यू हलवत राहायचं आहे याला. तर मसाला आपला छान भाजलेला आहे बघा, एकदम असं तेल सेपरेट व्हायला चालू झालेलं आहे हे बघा. तर आपण याच्यानंतर असं समजायचं की आपला मसाला रेडी आहे फ्राय होऊन. तर आता याच्यामध्ये आपण चिकन टाकून घेणार आहे. छान मिक्स करून घ्यायचं. मी फक्त अंगापुरता रस्सा करणार आहे, जास्त पाणी टाकणार नाही.
तर हे मिक्सरचं भांडं थोडंसं विसवून घेतलेलं आहे. बस एवढंच पाणी टाकणार आहे आणि छान उकळी येऊ देणार आहे. थोडंसं मीठ टाकू आपण याच्यामध्ये. थोडंसं अर्धा चमचा आणखी मीठ टाकते. मीठ कमी आहे, चाखून बघितलं मी. आणि चांगलं एकदम मंद गॅसवर ह्याला परत दहा मिनिट आपल्याला शिजू द्यायचं आहे, म्हणजे छान असं तेल सुटलं जाईल याला. तर हे अशा प्रकारे आपली मस्त दहा मिनिट झालेला आहे, तरी पण आलेली आहे आणि छान कलर आलेला आहे. बघा किती सुंदर एकदम. तर ही भाजी तयार आहे. या वेळेला आता आपल्याला याच्यावर कोथिंबीर टाकून जरा हलवून घेते आणि तुम्हाला ताट करून दाखवते. तर माझे व्हिडिओ कसे वाटतात काय नाही ते तुम्ही नक्की मला कमेंट करून जरा सांगत जावा आणि इतरांना जरा शेअर पण करा. आणि चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल आणखी तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर हे अशा प्रकारे आपली हिरव्या मसाल्याची, हिरव्या मिरचीची, ताज्या मसाल्याची एकदम झणझणीत छान भाजी तयार झालेली आहे. एकदम मस्त सुगंध सुटलेला आहे. हे मस्त आपलं चपात्या करून घेतलेल्या आहेत. भात आहे, काकडी, कांदा आणि लिंबू. तर मैत्रिणींनो, कशी वाटली तुम्हाला माझी रेसिपी नक्की मला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thank you.